हे गावाले कोण आहेत जे स्वतःला समजतात की आम्ही बाजीराव, आणि हे विचारत नाहीत आमचे हे शंड 150 लोक, आसुर्ल्यातले 150 लोक आणि 250 कोरल्यातले लोक, हे इथं काम करणाऱ्या 150, 200, 250 ह्या दोन गावातले 400 लोक, त्याचबरोबर 25,000 कुटुंब देशोधडीला लागतील आणि लागलेले आहेत मागच्या काही वर्षामध्ये. अरे लाजा वाटल्याच पाहिजे तुम्हाला. इथं खाताय, कारखान्याचं खाताय आणि कुणाला फायदे झाले नाहीत कारखान्याकडून.
आसुर्ले पोर्ले इथं दालमिया साखर कारखान्याच्या प्रशासकीय अधिकाऱ्याची जीभ घसरली असून त्यानं गावच्या पुढाऱ्यांना शंड असं म्हटलंय.
आणि हे विचारत नाहीत आमचे हे शंड, नाहीत आमचे हे शंड 150 लोक.
भर सभेत बोलत असताना त्यांनी गावातील लोकांना धमकी वजा दम भरलाय, तर कारखाना बंद करायची भाषा वापरून ग्रामस्थांना भीती दाखवण्याचा प्रयत्न देखील केलाय.
आणि ज्याला जमत नसेल त्यांनी नोकरी सोडून निघून जावं. हे इथं काम करणाऱ्या 150, 200, 250 ह्या दोन गावातले 400 लोक, त्याचबरोबर 25,000 कुटुंब देशोधडीला लागतील आणि लागलेले आहेत मागच्या काही वर्षामध्ये.
त्याच्या असल्या तोल गेलेल्या बोलण्याची आता सर्व पंचक्रोशीत जोरदार चर्चा सुरू असून ग्रामस्थांमधून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. त्याचसोबत या पुढाऱ्यांना भर सभेत शंड म्हटले असा प्रश्नही आता सर्वत्र चर्चेत आहे.
कुठल्याही पुढाऱ्याच्या गावातल्या, कारण हे गावातले पुढारी शंड आहेत, गावातले पुढारी शंड आहेत जे इथं पुढे येऊन काय बोलत नाहीत.
एवढं बोलूनही आता पुढारी ऐकून का घेत आहेत, यामागे नेमके काय गौडबंगाल आहे हा प्रश्न सर्वांनाच पडलाय. या अधिकाऱ्याच्या मुजोर भाषणाची क्लिप सध्या सोशल मीडियावर मात्र चांगलीच व्हायरल होत आहे.
काहीतरी स्वतःला वाटत असेल, मी खाद्याला भाकरीबद्दल काय वाटत असेल तर, नसेल तर काय काम, काय गरज नाही. आमचा आम्ही बघायला समर्थ आहोत. कारखाना मॅनेजमेंट सक्षम आहे यासाठी. कोण पण येतो, सोम्या गोम्या उठतोय आणि काहीतरी बोलतोय, ज्याला अकला नाहीत, ज्याला अकला नाहीत आणि ज्याच्या पुढं इथं काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे आई वडील, अरे लाजा वाटल्याच पाहिजे तुम्हाला, अरे लाजा वाटल्याच पाहिजे तुम्हाला. इथं खाताय, कारखान्याचं खाताय आणि कुणाला फायदे झाले नाहीत कारखान्याकडून.
यावर आता ग्रामस्थांनी पुढारी नेमकी काय भूमिका घेणार हे मात्र आता पाहावं लागेल.